आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्लेन अपघातात दुःखद निधन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी झालेल्या भीषण विमान अपघातात दुःखद निधन झाले, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार अजित पवार हे एका अधिकृत दौऱ्यावर जात असताना त्यांच्या विमानाला तांत्रिक बिघाड झाल्याने आपत्कालीन लँडिंगचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हा प्रयत्न अपयशी ठरून विमानाचा अपघात झाला. या अपघातात विमानातील इतर काही प्रवाशांचाही मृत्यू झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच बचाव पथकाने तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. राज्यभरात या घटनेमुळे शोककळा पसरली असून राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातून शोकसंवेदना व्यक्त करण्यात येत आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीची सर्व स्तरातून आठवण केली जात आहे.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.